एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. devendrafadnavis हेच मुख्यमंत्री तर शिंदे अजितदादा उपमुख्यमंत्री, सूत्रांची माहिती. निकाल लागल्यापासून राज्याचा मुख्यमंत्री कोण असा प्रश्न सातत्यानं विचारला जात होता. आता त्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असून भाजपाचे देवेंद्र फडणवीसच राज्याचे मुख्यमंत्री असतील अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तर eknathshinde आणि ajitpawar हे उपमुख्यमंत्री असणार अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. येत्या 2 दिवसात याची अधिकृत घोषणा करण्यात येणार असल्याची माहिती आहे. तर नाराज एकनाथ शिंदेंची समजूत काढण्यात येत असल्याची माहिती समोर येते. राज्यात महायुतीने 225चा आकडा पार केल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा सुरू होती आणि गेल्या 2 दिवसांपासून eknathshinde यांनी पुन्हा संधी मिळावी यासाठी जोरदार प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेच्या यशामुळे आणि शिंदेंच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवल्यामुळे त्यांना मुख्यमंत्रीपद मिळावं यासाठी शिवसेनेचे आमदार आक्रमक होते. तर दुसरीकडे एकट्या भाजपने 132 जागांवर विजय मिळवल्यामुळे देवेंद्र फडणवीसांना पुन्हा संधी मिळावी यासाठी भाजपाचे नेते प्रयत्नशील होते. तर 2 दिवसांच्या चर्चेनंतर आता राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा प्रश्न सुटलेला असून देवेंद्र फडणवीसांच्या नावावर दिल्लीतील नेत्यांनी शिक्कामोर्तब केल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर eknathshinde आणि ajitpawar हे 2 उपमुख्यमंत्री असतील अशी माहिती आहे. भाजपाला सर्वाधिक जागा मिळाल्यानंतर मुख्यमंत्रीपद भाजपकडे जाणार हे जवळपास निश्चित होतं. त्यानंतर eknathshinde यांनी जोरदार प्रयत्न केले, पण आता देवेंद्र फडणवीसांच्या नावाला दिल्लीतून पसंती मिळाल्याने eknathshinde नाराज होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिंदेंची ही नाराजी दिल्लीतील भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडून दूर केली जात आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.